चला बनवूया चीज बॉल, खायला पण चटपटीत, बनवायला सोपे. तर मी इथं बटाटे ना असं तुकडे करून शिजायला टाकून दिले, कारण मोठे मोठे बटाटे होते आणि असे कापून टाकल्याने पटकन शिजतात ते. एक बटाटे चार कापा केल्या आहे मी, शिजायला पण पटकन शिजतात. तर चला बटाटे बघा आपले इथं लवकर शिजून गेलेले. मी आता एका प्लेटमध्ये काढून यांची साल काढून घेणार आहे गार होईपर्यंत. आता मी हे उतरून घेते साईडला आणि गार होईपर्यंत वेट करते. गार झाले, साल काढून घेतले मी आणि आता याच्यामध्ये पावभाजी मेकरच्या साह्याने मी हे मेस करून घेते, मॅश करून घेते. पावभाजी मेकरच्या साह्याने मी आता मॅश करून घेतलेले हे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलं, मी अर्ध बॅटर काढून घेतलेले आणि अर्धच बॅटरमध्ये मी आता सर्व काही साहित्य टाकून तयार करते. तर चला आपल्याला इथं चीज किसून घ्यायचे. आता मी इथं चीज घेतलेले आहे, ते आता असं किसणीने आपण किसून घ्यायचं. याला तुम्ही बारीक बारीक तुकडे करून जरी टाकला ना तरी पण चालतं, पण असं किसणीने किसून घेतलेलं छान राहतं. तर मी असं किसणीने किसून घेतलेले आहे. दोन वड्या मी इथं किसून घेतलेल्या आहे. तर चला आता लहान मुलांचे तर खूपच आवडीचे असतात हे, लहान मुलांना खूप आवडतात. तर आता चवीनुसार मीठ मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर इथं मी नमक टाकलेलं आहे मी इथं. त्यानंतर चाट मसाला टाकला. त्यानंतर आपल्याला टाकायची इथं चम्मच, एक चम्मच चटणी, दोन चम्मच कॉर्नफ्लावर टाकलं मी इथे. याला जास्त काही साहित्य लागत नाही. आणि आता हे सर्व काही आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. एक चम्मच चटणी, चवीनुसार मीठ, दोन चम्मच कॉर्नफ्लावर टाकलेलं आहे मी इथं. याला जास्त साहित्य काहीच लागत नाही. आणि हे सर्व आता मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
हे सर्व मी आता मस्त एकजीव करून घेतलेले. तर चला आपण चीज बॉल बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे बॅटरचा थोडा गोळा घ्यायचा आहे, असं चेंडूसारखं बॉल बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये होल करून आपल्याला चीज टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण असं गोल गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अजून एक बनवून दाखवते मी. हे बघा, असं मध्ये होल करायचं आहे. आता मध्ये असं चीज टाकायचं आहे. खूप खायला खूप छान आणि चवीला पण खूप मस्त. तर लहान मुलं आणि आपण सुद्धा आपल्याला सुद्धा खूप आवडतील असे हे चीज बॉल असतात. अशा प्रकारे मी हे बनवून घेतलेले सर्व बॉल मी अशा प्रकारे बनवून घेणार आहे. आणि यांना आपल्याला आता थोडं कॉर्नफ्लॉवर घ्यायचे एका प्लेटमध्ये आणि सर्व काही असं त्यांना लावून घ्यायचे अशा प्रकारे.
टाका डायरेक्ट डायरेक्ट.
आता मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे बॉल सोडायचे. टाकायच्या टायमाला गॅस फुल राहू द्यायचा, नंतर थोड्या वेळाने थोडा आच कमी करून द्यायची.
चमचा घेता का?
हे अशा प्रकारे आपले चीज बॉल तळून झालेले.
हा टाका ना.
म्हणजे काय असं
तो तिकडे जागा का समोर.
छान आणि मस्त असे तळून झालेले. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व काही चीज बॉल काढून घेते. हे आपले.